मला पण द्या चार.
हो, दिले दिले.
एक 50ला होय?
घ्या, कुठला पण काढ.
नको बाबा, नो. 10ला चार देताय ना?
नाही नाही, 7 20ला 7.
हा, मग परवडत नाही.
मला पण नाही परवडत.
आ बस, लय नको टाकू सा.
हम्म.
मला पण परवडायला पाहिजे की नाही? फिरून
अजून एक द्या.
हम्म.
फिरून फिरून करतो.
अजून एक द्या.
नाही, बस झालं.
छोटी द्या ह्यातली.
बस झाले बाबे.
द्या हो द्या. हो काही परवडते.
नाही परवडत.
मिठाच नको आम्हाला, टाकून द्यायचा.
ठीक हो का?
थोडस थोडस, बस बस बस. ते एकाला नाही आवडत, दोन आहे की बाबा, काय करायचं.
हा हा, असं नाही. हे पैसे सोडा.
द्या भर 10 रुपयाची.
अहो, ताजं ताजं कापा की.
ताजे.
आतून कापा की मग.
ठेवा बा.
कलर टाकू नका.
लहान आहे हो ते, त्याला जरा फ्रेश फ्रेश देत जावा.
हा.
ए कार्तिक, मला
हम्म.
पण एक पाहिजे. एक हो. कार्तिक देते की मला दे.
नाही देत, नाही देत.
कार्तिक थांबा आली.
ते बघ की, नुसतंच वाजवतंय. एवढं मोठं 50 रुपयाचं आहे, 50 रुपयाला एक दिल ना, म्हणतोय 100 रुपयाला. भांडू भांडू त्याच्याकडून चार आणली मी 10 रुपयाला. तर खाती बघ मस्त अननस.
<laughs> No, no, no.
हम्म? भांडू भांडूनच आणायचं आणि खायला असेल मस्त. खाऊ का? खाते. Bye bye.